नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुन्हा एकदा हळदी कुंकवासाठी वन आयडिया आणि ही फक्त 2च मिनिटात बनवून तयार होणारी आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण खरंच 2च मिनिटात बनवून तयार होते. फक्त एकच आयताकृती पीस लागतो आपल्याला, जास्त वेळ तर अजिबात लागत नाही. आणि तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तुमचं हे लवकर होणारं काम आहे. म्हणजे डझनमध्ये अर्धा डझन, एक डझन, जेवढे तुम्हाला पाहिजे त्यानुसार, किंवा ऑर्डर पण घेऊ शकता तुम्ही, अशा पद्धतीचे आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. म्हणजे ज्या ताईंना आता वाण संक्रांतीसाठी आयडिया हवी असेल ग्रुपमध्ये तर मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. ठीक आहे, तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी आपल्याला फक्त एवढा एकच आयताकृती पीस लागणार आहे. आता याचं माप किती आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी आहे 18 इंच आणि रुंदी आहे 8 इंच. तर 8 बाय 18 इंचाचा आपण एक आयताकृती पीस घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बरोबर मी इथे 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. इकडच्या साईडने पण 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि इथे आपल्याला एक लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, दोन्ही साईडने आपण लाईन पण ड्रॉ करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कडेपासून 1 ते अर्धा इंच अंतर असं ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही अर्धा इंच ठेवा किंवा 1 इंच, आणि तेवढाच कट करायचा आहे दोन्ही साईडने. अर्धा अर्धा इंचाचं कट केला तरी पण चालेल. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही कडेकडेने. ठीक आहे, इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने जेवढा भाग कट केलेला आहे तेवढाच आपण फोल्ड करून यावरती स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर इकडच्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. आणि वरच्या साईडने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. कडेच्या साईडने फक्त आपण सिंगल फोल्ड केली. आता डबल फोल्ड करून जिथे आपण लाईन ड्रॉ केली तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करायची. तर अगोदर मी सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेते आणि त्यानंतर बघा जिथे आपली लाईन ड्रॉ केलेली आहे तिथेच आपल्याला ही स्टिचिंग करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर दोन्ही साईडने आपलं स्टिच करून झालेलं आहे. आणि बघा इथे आपण थोडंसं असं नाडी ओवण्यासारखा भाग ठेवलेला आहे. आता हे रॉंग साईडला टर्न करून घ्यायचं आणि दोन्ही कडेकडेने पण बघा आपण जिथपासून कट केलेला पार्ट आहे ना तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करायचं आहे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. म्हणजे जो अगोदर आपण कट केलेला आहे तो मी एकदम झूम करून दाखवत आहे तुम्हाला म्हणजे कळण्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने कडेकडेने स्टिच केला. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते, म्हणजे व्यवस्थित आपलं हे टिकाऊ पण बनतं आणि मल्टिपल यूज करू शकता तुम्ही, एव्हरीडे यूज करू शकता, गिफ्ट आयडिया म्हणून पण देऊ शकता, हळदी कुंकू वाण किंवा स्वतःसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून पण देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आता हे आपण राईट साईडला टर्न करून घेऊया, अगदी लवकर बनून तयार होतं. आता यानंतर आपण इथे हा जो ओपन भाग ठेवलेला आहे इथून आपल्याला नाडी होऊन घ्यायची. तर त्यासाठी मी इथे रेडीमेड नाडी घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी कापडाची पण बनवली तरी पण चालेल. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ती साधारण आपल्याला ह्याच्यापेक्षा थोडीशी वाढवत घ्यायची.
ठीक आहे, म्हणजे बघा ह्या मापापेक्षा मी साधारणतः एवढी वाढव घेतलेली आहे. ठीक आहे, तरी तुम्हाला मोजून दाखवते मी नाडी किती घेतलेली आहे ती. तर बघा 24 इंच आपण इथे नाडी घेतलेली आहे ना, अजून एक नाडी आपल्याला ह्याच मापाची लागणार आहे, तर ती पण मी कट करून घेते. तर दुसरी पण नाडी आपली कट करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला ही एक नाडी घ्यायची आहे आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला ती ओवून घ्यायची आहे. तर बघा या साईडने आपण ओवायला सुरुवात केलं तर इकडच्या साईडने आपल्याला ती बाहेर काढायची, म्हणजे या साईडने ओवून अशा पद्धतीने इकडनं या बाजूने बाहेर काढायची आहे. आणि मैत्रिणींनो, नाडी ओवताना जर तुम्हाला हा भाग छोटा वाटत असेल तर तुम्ही ना अगोदरच तुम्ही 1.5 इंचाची म्हणजे फोल्ड घडी घेतली तर तुम्ही त्याच्याऐवजी 2 ते 2.5 इंचाची फोल्ड घडी घेतली तरी चालेल. त्यानंतर पुन्हा या इकडच्या बाजूने आणि अशा पद्धतीने आपण ही पूर्ण नाडी आहे ती ओवून घेतो. अगदी इझिली ओवल्या जाते ती, कारण की रेडीमेड नाडी असते ती खूप बारीक असते, त्यामुळे काही अडचण येत नाही ह्या अशा पद्धतीने केली तर. आणि बघा पूर्ण नाडी मी बाहेर काढून घेतल्याच्या नंतर आता आपण इथे एक गाठ पण बांधून घेऊया आणि नाडीमध्ये जाऊ नये म्हणून आपण इथे गाठ बांधून घेत आहोत दुसरी नाडी ओवण्यासाठी. तर बघा इकडनं ओवली आणि इकडनं बाहेर काढली, इकडनं ओवलेली होती. आता आपण या साईडने ओवून घेणार आहोत आपण आणि इकडनं बाहेर काढणार आहोत, म्हणजे अशा पद्धतीने ओवून इकडनं बाहेर काढणार आहोत ही दुसरी नाडी. या साईडने तर आपण ऑलरेडीच बांधलेली होती. आणि बघा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी ज्वेलरी बॉक्स म्हणा किंवा पोटली बॅग पण म्हणू शकता तुम्ही, किंवा संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि किती झटपट झाली, अगदी 2 मिनटं लागतात फक्त, जास्त वेळ नाही लागत, फक्त 2 मिनटं. आतमध्ये पण बघा अशा पद्धतीने अगदी फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये ज्वेलरी ठेवू शकता, तुमचं काही मेकअपचं सामान ठेवायचं असेल तर ते पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही इतरांसाठी बनवून पण विक्री पण करू शकता आणि गिफ्ट म्हणून पण देऊ शकता, अशा पद्धतीचं आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये गॉगल पण ठेवू शकता, तुमचे सनग्लासेस वगैरे जे कोणतं तुम्हाला सामान ठेवायचं असेल ते तुम्ही यामध्ये ठेवू शकता, मोबाईल पण ठेवू शकता. आणि बघा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी पोटली बॅग म्हणा, बटवा किंवा पर्स बनवून तयार झालेली आहे. आणि बघा किती झटपट शिवून तयार झाली. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून वाण देण्यासाठी बनवू शकता संक्रांतीसाठी, खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि वेगवेगळ्या डिझायनर कापडाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवल्या ना दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि द्यायला पण खूप छान वाटतात. आणि विक्री पण करू शकता, म्हणजे असं डझनवरती बनवून देऊ शकता. ज्या ताईंना वाण हळदी कुंकूसाठी पाहिजे असेल तर एक डझन अर्धा डझन त्या पद्धतीने पण तुम्हाला शिवायला अगदी पटकन होणारे आहेत, त्यामुळे तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकता. अशा पद्धतीची मी तुम्हाला ही पोटली बॅग किंवा पर्स बनवून दाखवलेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.